महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेचे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आमच्यासोबत आहेत निलेश सर, त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ही योजना निवडणुकीपूर्वी आणली होती आणि खूप चांगल्या पद्धतीची योजना आणली होती. त्या योजनेमध्ये जर बघितलं तर आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांना हाताला काम देण्याचं आश्वासन त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं होतं. एक चांगली योजना महाराष्ट्रामध्ये त्यांनी आणली होती. त्या अनुषंगाने प्रत्येक वाडी वस्ती असतील, मी ज्या जिल्ह्यामध्ये आलो होते नंदुरबार जिल्ह्यातली परिस्थिती पाहता त्या भागातल्यामध्ये 5-5,500च्याहून अधिक मुलं या ठिकाणी काम करतात, शिक्षक डिपार्टमेंटमध्ये काम करतात, ग्रामपंचायतमध्ये काम करतात. ज्या भागामध्ये वाडी वस्ती आहे त्या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर चालत त्यांना 10-10, 15-15 किलोमीटर चालत जावं लागतं. अशा कठीण परिस्थितीमधून एखादी गोष्ट साध्य करू पाहत असताना अशा परिस्थितीचं नियोजन जर सरकार करून एखाद्या मुलांना आशेला लावत असेल आणि पुन्हा त्याच मुलांच्या दृष्टिकोनातून त्याच मुलाला पुन्हा 6 महिन्यानंतर घरी बसण्याची वेळ निर्माण होत असेल तर हे एक न शोभणारी गोष्ट आहे. सरकारने मायबापाने सांगितलं होतं की तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ. राज्यात नव्हे तर देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे की ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा पद्धतीचे मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून 36 जिल्ह्यातील या युवकांना काम देण्याचं सरकारने केलं. खूप स्वागत आहे त्याचं. पण एकीकडे काम देऊन पुन्हा त्या माणसांना रस्त्यावरती उतरण्याची वेळ तयार होते. जेव्हा आम्ही मुंबईला देहू ते मुंबई पायदिंडी काढली त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 5 महिने व एकनाथ शिंदे साहेब, भरतशेठ गोगावले साहेब यांनी सुंदर अशा पद्धतीने पुन्हा 5 महिने वाढवून दिले, पण पुन्हा मिळणार नाही हे देखील त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं गेलं. म्हणजे एकंदरीत तुम्ही जेवायला वाढलं आणि पुन्हा तुम्हाला जेवण मिळणार नाही हे मात्र कुठं न शोभणारी गोष्टी आहेत. मला आपल्याला विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं आपण सांगितलेलं आहात की आपण कायमचा तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देणार, माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत त्यांचे की ते स्वतः बोललेले आहेत. माझी प्रशासकांना विनंती आहे की ठीक आहे, प्रशिक्षण म्हणजे काय, या मुलांना शिकवलं गेलेलं नाही, या मुलांच्याकडून कामं करून घेतली गेलेली, या मुलांना कामं सांगितले गेलेले आहेत. हे मुलं शाळेमध्ये शिकवतात आणि या ठिकाणी मास्तर म्हणून काम करणारे आमची मुलं. मला सरकारला विनंती आहे की ह्या मुलांना पगार आपण देतोय किती, 8,000, 6,000, 8,000 आणि 10,000, तेवढ्यामध्ये हे समाधान आहेत. आम्हाला पगार जास्त नको, आम्हाला आहे त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार मिळावा किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आम्हाला रोजगार मिळावा, पण आम्हाला घरचा रस्ता दाखवणे ही माफक अपेक्षा मनामध्ये ठेवून आम्ही वाटचाल करतो. जर त्याच्यावरती देखील या सरकारने जर विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आता उद्याच्याला छत्री छत्री मोर्चा मुंबई आझाद 50,000 मुलं त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांनी आझाद मैदानाला त्या ठिकाणी उपस्थित राहून घेरावा घालण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करतो. घेरावा घालणे म्हणजे काय की आम्ही दंगा करणार नाही, हिंसक करणार नाही, कारण आमची मुलं शिकणारी मुलं आहेत, त्या मुलांचं भवितव्य त्यामध्ये अडकलेलं आहे. त्यामुळं आम्ही हे सगळं करत असताना दंगा स्वरूप न करता एक शांत आणि संयमी पद्धतीने भातशे लोक मामाच्या भेटीसाठी जाणार आहेत आणि मामा आमचं पुढं काय करणार हाही जाब त्या ठिकाणी विचारणार आहे. दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर एकीकडे सरकार जे रिटायरमेंट झालेले शिक्षक आहेत त्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी GR काढतंय, त्या लोकांना पुन्हा कामावर घेते, त्यांना पेन्शनही देते, त्यांना पगार पण देते, त्यांना वेतन पण पुन्हा देते आणि त्याच लोकांना पुन्हा कामावरती घेऊन पाहण्याचा आटास मंत्री महोदय धरतात. आणि एकीकडं ज्यांचं वय संपत आले, जे आता घरी जायची परिस्थिती आहे, 36 वर्षापर्यंत पोहोचत आलेले आहे, अशा मुलांना मात्र त्या ठिकाणी वाऱ्यावर सोडलं जाते. म्हणून माझी प्रशासकांना विनंती आहे, जर ह्या मंडळींचा जर कुठं विचार जर तुम्ही नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हे सगळे मुलं ज्या पद्धतीने तुमचा झेंडा घेऊन फिरले तेच मुलं तुम्हाला घरी देखील बसवायला कमी करणार नाहीत. पण हे सगळं करत असताना माझी सरकारला माझी विनंती आहे, हात विनंती आहे की ह्या मुलांचा अंत बघू नका, यांच्या जीवनाशी खेळू नका. आपण जो शब्द दिलाय तो शब्द पाळा. या ठिकाणी मी आपल्याला दाखवू इच्छितो की ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं गेलं आहे की ह्या पद्धतीने आम्ही तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ, या पद्धतीने तुम्हाला सांगू. आता हे जे वाक्य आहे ते तात्कालीन लाडक्या भावाचं काय
म्हणलं, मग लाडक्या भावांचं काय? म्हणाल, लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललं, लाडक्या भावांना पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने केला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल.
हे वाक्य आहे.
सरकारने केलं.
मग हे वाक्य हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, मंगलप्रभात लोढा साहेबांनी सांगितलंय. मग ह्या सगळ्या मंडळींनी सांगत असताना यांचे क्लिप आमच्याकडे आहेत. मग एखादा ॲक्सिडेंट झाला, एखादा अपघात झाला तर तुम्ही तो ग्राह्य धरता. मग मंत्री महोदयांनी जर निवडणुकीपूर्वी जर सांगितलं असेल या मुलांनी जीवाचं रान करून त्या ठिकाणी तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि त्या मुलांना पुन्हा 6 महिन्याचं परत शिक्षण ठीक आहे, आम्ही तुमच्याकडे येत नाही, पण आम्ही 11 महिन्यानंतर नेमकं करायचं काय हाही प्रश्न आम्ही सरकारला विचारतोय. तुम्ही नाही काम देणार तर त्यात आम्ही समाधान आहे, पण आम्ही नेमकं परत शिक्षण घेतलेलं आहे, आता आम्हाला पुढं काय हाही प्रश्न. जे मुलं अनेक ठिकाणी काम करतात ते काम सोडून याच्यामध्ये फक्त तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक देव माणूस आहे, ते चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आज हे मुलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कामावरती उतरले आणि त्या मुलांना पुन्हा घरचा रस्ता दाखवला जातोय. बघता बघता 11 महिने संपत चाललेले आहेत. काही मंडळींचे कार्यकाळ संपतो, अनेक काही लोकांचा पगार 6 महिन्यापासून नाही, आज 5 महिने झाले अजून पगार होत नाही. एवढी दुर्भाग्याची गोष्ट. अजून काही मुलं जॉईनिंग होत नाहीत. मग मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं सर्व सकट जॉईनिंग करून घेणार, पण तब्बल 5 महिने होत आले. जानेवारीमध्ये, मार्चमध्ये आपण सांगतो की बाबा ह्या मुलाला जॉईनिंग करून घ्या, पण साहेब आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये त्या मुलांना जॉईनिंग करून घेतलं जात नाही. नुसता घोषणा केली म्हणजे काम संपलं असं नाही, तुमचं तुम्ही बघा असं नाही. प्रत्येक वेळेस या मुलांच्यावरती अन्याय होतोय, तो अन्याय कुठेतरी थांबावा म्हणून श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य व मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या माध्यमातून राष्ट्रीय संत गाडगेबाबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही कीर्तन भजन सांगायचं बंद करून या मुलांच्यासाठी, मुलांच्या हितासाठी, हे मुलं चुकीच्या मार्गाला जाऊ नये, चांगला हा कार्य यांच्या हातून घडो ह्या पद्धतीची भावना मनामध्ये ठेवून आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलो. आणि जर ह्या आजच त्या गोष्टीच्या अनुषंगाने एक इशारा विनिमय मेळावा, राज्यव्यापी मेळावा ह्या ठिकाणी आम्ही घेतो आणि उद्या सकाळी ठीक 10 वाजता मुंबई आझाद मैदानावरती आम्ही पोहोचतो.
तुमचं म्हणणं आहे परमनंट करू नका पण कायमस्वरूपी रोजगार द्या. हे कसं शक्य आहे? म्हणजे
नाही, कायमस्वरूपी रोजगार मागत नाही आम्ही. आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये तुम्हाला आता जे मुलं आमचे काम करतात त्या मुलांना त्या ठिकाणी कामाची आवश्यकता आहे, हे तर मात्र नक्की आहे. मग तुम्हीच सांगितलं की आम्हाला आहे कायमस्वरूपी माग करता म्हणता, मग हे नाही आम्हाला बोललं, आम्ही आमच्या मनाने थोडंच बोलतोय. तुम्हीच म्हणलं ना जे मुलं प्रशिक्षण 6 महिने करतील आणि त्याच ठिकाणी कायम होतील, हे तुमचंच वाक्य आहे. मग तुमच्या वाक्याने तुम्हाला आम्ही विचारलं तर तुम्ही आम्हाला म्हणता की कसं काय होऊ शकतं, तुम्ही बोलला म्हणून आम्ही मागतो, तुम्ही हात दिला म्हणून आम्ही साथ मागतो, बाकी काहीच नाही.
म्हणजे मग मूळ मागणी अशी की या सगळ्यांना परमनंट करा.
परमनंट नाही, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती करून आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देतील किंवा 11 महिन्यानंतर आमचं काय करणार आहात ते सांगतो साहेब. जे मुलं 10 वर्षे, 12 वर्षे, 15 वर्षे या एका एका ठिकाणी काम करत होते, ते मुलं जेव्हा हे मुख्यमंत्री साहेबांचं भाषण ऐकले, एक देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाषण ऐकले की बाबांनो हे मुख्यमंत्री वा कार्यपरिषद जे मुलं काम करणार त्या मुलांना आहे त्या ठिकाणी.